तन्वी भदाणे क्रांतीसुर्य कार्य गौरव पुरस्काराने सन्मानित. बालकलाकार म्हणून उमटवला ठसा. मूळची धुळे येथील असलेली साक्री येथील रहिवासी कुमारी तन्वी निलेश भदाणे हिचा क्रांतीसूर्य कार्यगौरव पुरस्कार 2025 देऊन सन्मान करण्यात आला. क्रांतीसूर्य शेती व शिक्षण विकास संस्था, महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने शिर्डी येथे आयोजित भव्य सोहळ्यात पुरस्कार प्रदान करण्यात आला. यावेळी शिर्डीचे खासदार भाऊसाहेब वाकचौरे आणि कानसा वारणा संस्थेचे राष्ट्रीय अध्यक्ष दीपक पाटील यांच्या हस्ते बालकलाकार तन्वी भदाणे हिचा मनोरंजन क्षेत्रातील उल्लेखनीय कार्यासाठी गौरव करण्यात आला. कुमारी तन्वीला पुरस्कार म्हणून स्मृतिचिन्ह, सन्मानपत्र आणि 51,000 रुपयाचे रोख बक्षीस देण्यात आले. साक्री येथील स्टेट बँकेचे अधिकारी असलेले निलेश भदाणे यांची कन्या कुमारी तन्वीने अल्पावधीतच विविध जाहिराती, मराठी मालिका, चित्रपट व सांस्कृतिक उपक्रमामधून आपल्या अभिनयाची वेगळी छाप सोडली आहे. अनेक दिग्गज कलाकारांसोबत तन्वीनेही उच्च प्रतीचा अभिनय दाखवून सर्वांची मने जिंकली आहेत. तिने दाखवलेल्या अभिनय कौशल्यामुळे तिची सदर पुरस्कारासाठी निवड करण्यात आली. कुमारी तन्वीला क्रांतीसूर्य कार्यगौरव पुरस्कार 2025 मिळाल्याने तिचे सर्व थरातून कौतुक केले जात आहे.
देऊन सन्मानित केला आहे आणि आता तन्वी आपली छाप मोठ्या पडद्यावरही उमटवते आहे. एका आगामी मराठी चित्रपटात तिची प्रमुख भूमिका आपल्याला पाहायला मिळणार आहे. अशा या बहुपैलू आणि मेहनती बाल कलाकाराचा हा प्रवास, हे यश, ही चमक, हे सर्व तुमच्या समोर मांडताना आम्हाला अभिमान वाटतो. ही केवळ सुरुवात आहे, कारण तन्वी अजून खूप पुढे जाणार आहे. तन्वीच्या भावी वाटचालीसाठी उपस्थित आपल्या सगळ्यांच्या वतीनं मनपूर्वक शुभेच्छा.
धन्यवाद.
मालिकांमधून तन्वीनं आपल्या अभिनय कौशल्यानं प्रेक्षकांची मनं जिंकली आहे. कधी भाऊ, कधी खोडकर, कधी गोंडस, तिच्या प्रत्येक भूमिकेमध्ये एक निरागसता आणि एक परिपक्वतेचा स्पर्श असतो. Photoshoot, poster shoot, promotional ramp walk या प्रत्येक माध्यमातून तन्वीने आपली अष्टपैलुता दाखवून दिली आहे. तिच्या चेहऱ्यावरचा आत्मविश्वास आणि डोळ्यांतील चमक हाच तिचा खरा ब्रँड आहे. तिच्या या कार्याची दखल घेत महाराष्ट्रातील विविध नामवंत संस्थांनी तिचा विशेष गौरव केला आहे. तिला पुरस्कार देऊन सन्मानित केला आहे आणि आता तन्वी आपली छाप मोठ्या पडद्यावरही उमटवते आहे. एका आगामी मराठी चित्रपटात तिची प्रमुख भूमिका आपल्याला पाहायला मिळणार आहे. अशा या बहुपैलू आणि मेहनती बाल कलाकाराचा हा प्रवास, हे यश, ही चमक, हे सर्व तुमच्या समोर मांडताना आम्हाला अभिमान वाटतो. ही केवळ सुरुवात आहे, कारण तन्वी अजून खूप पुढे जाणार आहे.
तन्वीच्या भावी वाटचालीसाठी उपस्थित आपल्या सगळ्यांच्या वतीनं मनपूर्वक शुभेच्छा.
एकदा जोरदार टाळ्या तन्वीसाठी आपण व्यक्त करूया. साहेब, आपण तन्वीला दादांच्या सहकार्यानं 51,000 रुपयाचा पुरस्कार या ठिकाणी प्रदान करतो आहे. गरजवंतांच्या पाठीशी उभं राहून क्रांतीसूर्य शेती व शिक्षण विकास संस्थेचा मानाचा आणि प्रतिभावंत.